मुंबईच्या शिवाजी पार्कवर आज संध्याकाळी मनसेचा गुढीपाडवा मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याची तयारीही पूर्ण झालेली आहे. आजच्या मेळाव्यामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांना संबोधित करणार आहेत. राज ठाकरे महायुती लोकसभा निवडणुकांबाबत काय बोलणार याकडे आता लक्ष लागलेलं आहे आणि यावेळेस राज ठाकरे यांना ऐकण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून महाराष्ट्र सैनिक शिवाजी पार्कवर दाखल होत असल्याचं दिसत आहे.
नाही, आज मला असं वाटतं आपल्या मनात आणि माझ्या मनात जेवढे जेवढे प्रश्न आहेत त्याची उत्तरं सन्मान्य राजसाहेबांच्या भाषणातनं मिळतील.
की महायुतीमध्ये सामील होणार किंवा नाही होणार याचं उत्तर आज आपल्याला सगळ्यांनाच या स्टेजवरून मिळणार आहे. त्यामुळे त्या दिवशी ते काय बोलले होते आणि त्यांना त्याचा काय अर्थ अभिप्रेत होता हे आम्हालाही आजच कळणार आहे. त्यामुळे आपण थोडाच वेळ शिल्लक आहे, आपण वाट बघूया सगळे.
अमित शहाशी काय चर्चा झाली, देवेंद्रजीशी काय चर्चा झाली, हे इतक्या उच्च पातळीवरच्या चर्चा आहेत, त्या आम्ही साहेबाला विचारू शकत नाहीत आणि साहेबांनी आम्हाला सांगावं असे अपेक्षित नाही. पण एक मात्र या सगळ्या 15-20 दिवसात असं दिसतं की राजसाहेबाला आपल्या बाजूला घ्यायला सगळ्यांची धडपड आहे.
तर थेट जाऊया यावेळेस शिवाजी पार्कमध्ये, जिथे गुढीपाडवा मेळावा मनसेचा होतोय. विशाल सवने आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेलेले आहेत. विशाल, आपण बघतोय की आज राज ठाकरे नेमकं काय बोलतात याची उत्सुकता तमाम महाराष्ट्राला लागून राहिलेली आहे. तयारी पूर्ण झालेली आहे का? राज ठाकरे मैदानात किती वाजता येणार आहेत आणि या ठिकाणी हा मेळावा किती वाजता सुरू होईल, काय सध्याची अपडेटेड माहिती?
अवघे आता काही तास शिल्लक उरलेले आहेत आणि अवघ्या काही तासामध्येच आता मनसेचा जो गुढीपाडवा मेळावा आहे तो सुरुवात होणार आहे. मात्र तत्पूर्वी कार्यकर्ते जे आहेत ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिवाजी पार्क या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय की आपल्यासोबत कार्यकर्ते जे आहेत, महाराष्ट्र सैनिक जे आहेत ते मोठ्या उत्साहाने जे आहेत ते राज ठाकरे यांना ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. राज ठाकरे यांच्याकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत हे जाणून घेऊया. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जाऊया. सर, काय एकंदरच राज ठाकरेंकडून अपेक्षा आहेत? कारण मागच्या 15 दिवसामध्ये बरंच काही घडलेलं आहे, घडामोडी घडतायत, भेटीगाठी घडतायत, नेमकं काय घडतंय?
नाही, कसं आहे की आमच्याकडून आम्हाला सन्मान्य राजसाहेबांकडून भरपूर अपेक्षा आहेत आणि आज तेच ऐकायला आम्ही सगळे आलेलो आहोत. तुम्ही बघत असाल की आत्ता संध्याकाळी 3 वाजल्यापासून जथ्थेच्या जथ्थे येत आहेत. हे फक्त आणि फक्त साहेबांचे विचार ऐकायला येत आहेत आणि त्यांचा निर्णय ऐकायला येत आहेत. सन्मान्य राजसाहेबांचा निर्णय हा आमच्यासाठी अंतिम असतो. ते जो निर्णय घेतील, मग जो काही निर्णय असेल तो आम्हाला सरसावध्य आहे.
एक दुसरी एक चर्चा अशी एक होते की राज ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. NDA पासून NDAशी जवळीक होताना दिसून येते, NDAमध्ये सहभागी नवीन पक्ष होणार आहे अशी देखील चर्चा आहे. काय एकंदरच तुम्ही पाहता की काय नेमकी भूमिका जी आहे ती आजच्या सभेनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे का राजकारण पूर्ण चेंज होणार आहे?
ना आज नाही, नाही, कसं आहे की गेल्या 15-20 दिवसामध्ये हवेत गोळीबार, 10-15 ठार वगैरे अशा पद्धतीचंच वातावरण आहे. आज आमचा मेळावा आहे आणि माननीय राज ठाकरे साहेबांचे विचार ऐकण्याकरता आम्ही सगळे आलो आहोत. त्यामुळे जी भूमिका माननीय राज ठाकरे साहेब घेतील त्या भूमिकेला पकडून आम्हाला वर्षभर पूर्ण काम करायचं आहे. मग निवडणूक असो, कोणाबरोबर जायचं आहे, कोणासोबत नाही जायचं आहे, हे माननीय सर्वता राज ठाकरे साहेब ठरवतील. कार्यकर्ते आम्ही सगळ्या बाजूने, सगळ्या पद्धतीने, सगळ्या याच्याने आम्ही तयार आहोत. जो निर्णय होईल त्याला सगळ्याला सामोरे जाण्याकरता, ज्या निर्णय सामोरे जाण्याकरता आम्ही कार्यकर्ते सज्ज आहोत. एवढंच फक्त आजच्या या मेळाव्यामध्ये आम्ही सांगणार आहोत.
तर कोरोना नंतरचा जो काळ होता तो राजकीय फोडाफोडीचा जास्तच आपल्याला दिसून आला. अनेक पक्ष फुटलेले आहेत, अनेक सत्तेमध्ये विरोधकही बसलेले आहेत, विरोधी बाकावरती सत्ताधारी बसले. नेमकं काय गुंता झालेला आहे तो कळायला मार्ग नाही. आणि असं असताना राज ठाकरे म्हणतात की राजकारणाचा चिखल होतोय आणि दुसरीकडे या संपूर्ण स्वरूपाच्या चर्चा आपल्याला पाहायला मिळतात. नेमकं काय घडतंय?
नाही, नाही, नक्कीच तुम्ही सगळे बघतच असाल की राजकारणाचं चिखल झालेलं आहे, परंतु आम्ही त्या चिखलामध्ये जाणार नाही. आम्हाला आता व्यवस्थित जे काही आहे ते सन्मान्य राजसाहेब जो निर्णय देतील, मग ते काही असेल निर्णय, तो आम्हाला शिरसावंद्य आहे आणि तेच आज आम्ही ऐकायला आलो आहेत. आणि आज मला वाटतं त्याची घोषणा होईल. जे काही जे साहेब निर्णय घेतील, मग तो युतीत जायचा आहे की पक्ष लढायचा आहे, आपलं वेगळं लढायचं आहे, काही जो निर्णय घ्यायचा असेल तो सन्माननीय राजसाहेब घेतील. आणि याकरता सगळी लोकं, जी सगळे मनसैनिक असतील किंवा साधारण जनता पण आज तुम्ही बघत असाल, आणि विरोधी पक्षांनी तर एवढं त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आज तुम्ही सकाळपासून प्रत्येक नेत्याची, प्रत्येक पक्षातल्या नेत्याची स्टेटमेंट बघितली असेल सकाळपासून, त्यांना तीच धास्ती लागली आहे की हे युतीमध्ये जात आहेत की काय, हे युतीमध्ये जात आहेत.
बिलकुल विशाल,
जेवढी चिंता आम्हाला नाही तेवढी चिंता त्यांना लागलेली आहे.
विजय वडेट्टीवार.
बिलकुल विशाल, आपण बघतोय की कार्यकर्त्यांचा देखील उत्साह शिगेला आहे, कारण राज ठाकरे नेमकं काय बोलतात त्यांचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं हे कार्यकर्ते शिवाजी पार्कमध्ये पोहोचलेले आहेत. वेळोवेळी आम्ही तुमच्याकडून या मेळाव्यासंदर्भाचे अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी आणि या कार्यकर्त्यांशी बातचीत केली त्याबद्दल. तर राज ठाकरे हे यावेळेस आपण बघतोय शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानी आपला नातू कियान सोबत या ठिकाणी बाहेर आलेले आहेत. हात उंचावून त्यांनी इथं जमलेल्या सगळ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना अभिवादन देखील केलेलं आहे.